राज्यात पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या 2 ते 3 दिवस राज्यात पावसाला पोषक वातावरण राहील असा अंदाज आहे. दरम्यान 16 जून ते 30 जून दरम्यान महाराष्ट्रात सगळीकडे मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या 5 दिवसांच्या कालावधीत राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डखांनी वर्तवली आहे. एवढंच नाही तर त्यांनी जुलै महिन्यात 10 ते 15 जुलै या कालावधीत चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच 25-26 जुलै दरम्यानही चांगला पाऊस पडणार असा अंदाजही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. पुढील 2 दिवसात संपूर्ण राज्यभरात सक्रिय पाऊस होणार असल्याची माहिती मिळत आहे. 15 दिवस सगळीकडे जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील 2 ते 3 दिवस मुंबईत हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. कोकणासह ठाणे, पुणे, साताऱ्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पावसासाठी पोषक हवामान तयार झाले असून त्यामुळे राज्यात सगळीकडे पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकणासह ठाणे, पुणे, साताऱ्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.